आपले भाग्य आधीच लिहिलेले असते का आपल्या भाग्यात जे काही घडते ते आधीच निश्चित असते का मित्रांनो गरुड पुराणात सांगितले आहे की माणसाच्या भाग्यात जे काही जन्मापासून मृत्यूपर्यंत घडते ते आधीच निश्चित असते मृत्यू आणि जन्म हे एक सत्य आहे जे कोणीही टाळू शकत नाही पण मित्रांनो आपल्याला हे माहीत नसते की आपले भाग्य आपल्या जन्माआधी लिहिले जाते की जन्मानंतर गरुड पुराणात जन्म मरण आणि कर्म याबाबत विस्तृत माहिती दिली आहे तर चला गरुड पुराणाच्या त्या ज्ञानवर्धक प्रस्तुतीची सुरुवात करूया ज्यात माणसाचे भाग्य कधी लिहिले जाते ए हे सांगितले आहे माणसाचे भाग्य त्याच्या जन्माआधी लिहिले जाते की जन्मानंतर नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे मित्रांनो गरुड पुराणाच्या या ज्ञानवर्धक प्रस्तुती ठरवण्याआधी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ अर्धवट पाहण्याची चूक अजिबात करू नका कारण ही गरुड पुराणाची ज्ञानवर्धक प्रस्तुती आहे जे तुमच्या जीवनाशी, जीवनाशी संबंधित आहे गरुड पुराणाच्या या ज्ञानाला जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनाशी संबंधित सर्व लोभ क्रोध मोह आणि दुःखांचा अंत होईल मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणत्याही व्यक्तीने गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नयेत कारण अर्धवट ज्ञान नेहमी विषासारखे असते म्हणूनच मित्रांनो तुमच्याकडे हीच विनंती आहे की तुम्ही हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहून देवाप्रती तुमची कृतज्ञता व्यक्त करा यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःखांचा अंत होईल चला मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्ण काय सांगतात ते जाणून घेऊया प्रत्येक माणसाच्या जीवनात जे काही घडते ते जन्माआधीच निश्चित असते आणि ते कोणीही टाळू शकत नाही मित्रांनो गरुड पुराण आपल्याला जन्म मरणापासून सध्याच्या जीवनापर्यंत कसे जगावे हे शिकवते चला मित्रांनो आज आपण एका कथेद्वारे जाणून घेऊया की आपले भाग्य जन्माआधी लिहिले जाते की जन्मानंतर ही कथा गरुड पुराण आणि स्कंद पुराणाच्या आधारे आहे जी श्रीकृष्णांनी स्वतः नारदांना सांगितली होती आज आपण तीच कथा जाणून घेऊया मित्रांनो एकेकाळची गोष्ट आहे द्वारकानगरीत भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्या आसनावर विराजमान होते तेव्हा देवर्षी नारद नारायण नारायण असा जप करत त्यांच्या जवळ पोहोचले त्यांनी प्रणाम करून म्हणाले हे प्रभू आपण त्रिकालदर्शी आहात मी ऐकले आहे की जे जीव माणूस म्हणून जन्म घेतात त्यांचे भाग्य आधीच लिहिलेले असते का हे प्रभू मला हे जाणून घ्यायचे आहे की माणसासोबत जे काही घडते ते जन्माआधी ठरवलेले असते की ते मागील जन्माच्या कर्माचे फळ असते हे सत्य आहे का किंवा आपण आपल्या मेहनतीने व कर्माने ते बदलू शकतो का भगवान श्रीकृष्ण नारदांचे बोल ऐकून हसले आणि म्हणाले हे नारद तुमचा हा प्रश्न खूपच गूढ आणि महत्वाचा आहे तो मानवजातीच्या जन्म कर्म आणि मृत्यूवर आधारित आहे मग श्रीकृष्ण म्हणाले हे नारद मी तुम्हाला एक कथा सांगतो जी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देईलच शिवाय प्रत्येक माणसासाठी चेतावणी आणि प्रेरणाही असेल तुम्ही ही कथा संपूर्ण लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका श्रीकृष्ण म्हणाले हे नारद ही कथा गरुड पुराणातील आहे जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याला मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो कारण अर्धवट ज्ञान नेहमी असते श्रीकृष्ण म्हणाले हे नारद या कलियुगात जो माणूस ही कथा संपूर्ण लक्षपूर्वक ऐकतो आणि समजतो त्याला या संसारातील सर्व पाप क्रोध मोह यापासून मुक्ती मिळते मग नारद म्हणाले हे प्रभू मी ही कथा पूर्ण लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकेन कृपया मला ती कथा सांगा त्यानंतर श्रीकृष्णांनी नारदांना ती कथा सांगितली श्रीकृष्ण म्हणाले हे नारद प्राचीन काळात एक विशाल आणि समृद्ध राज्य होते ज्याचे नाव विजयपुरी होते त्या राज्याचा शासक राजा धर्मराज होता राजा धर्मराज अत्यंत धर्मात्मा आणि न्यायप्रिय होता तो नेहमीच आपल्या प्रजेसाठी कल्याणकारी कार्य करीत असे आणि धर्माचे पालन करीत असे राजा धर्मराजला देवाकडून एक संतान हवे होते जेणेकरून तो आपले राज्यकारी योग्य वारसाला सोपवू शकेल राजा आणि राणीने अनेक वर्षे तपस्या केली त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांना संतान होण्याचा वरदान दिला एका दिवशी भगवान शिवांच्या आशीर्वादाने राणी गर्भवती झाली राजा आणि राणी अत्यंत आनंदी होते कारण त्यांना वाटत होते की त्यांचा मुलगा महान शासक बनेल आणि राज्याला सुख समृद्धीच्या दिशेने नेईल परंतु जेव्हा राणीने मुलाला जन्म दिला तेव्हा तो मुलगा विकलांग आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत होता त्याच्या शरीराच्या हाडांचा आकार चुकलेला होता आणि तो शारीरिकदृष्ट्या सक्षम नव्हता हे पाहून राजा धर्मराज यांचे हृदय तुटले त्यांनी देवाला हा प्रश्न विचारला की असे का झाले तेव्हा राजा धर्मराज यांनी भगवान श्रीकृष्णांना भेटण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे दुःख सांगण्यासाठी त्यांच्याजवळ गेले राजा म्हणाले हे प्रभू मी इतकी तपस्या केली यज्ञ केले तरीही माझ्या मुलाचा जन्म विकलांग का झाला मी भगवान शंकरांचा आशीर्वाद घेतला होता पण असे का झाले हे माझ्या भाग्यात आधीच लिहिलेले होते का तेव्हा श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले हे राजा तुम्ही बरोबर म्हणता की तुमचा मुलगा विकलांग जन्मला आहे तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या मुलाचा जन्म असा का झाला हे तुमच्या पूर्वजन्मी केलेल्या कर्मांचे फळ आहे मागिल हे तुमच्या मागील जन्मातील कर्मांचे परिणाम आहे जे तुमच्या भाग्यात लिहिलेले होते पण याचा अर्थ असा नाही की तुमचे भाग्य आधीच ठरलेले होते ही घटना तुमच्या आणि तुमच्या मुलाच्या कर्मांचे फळ आहे जे त्याच्या मागील जन्मांशी संबंधित आहे राजाने आश्चर्यचकित होत विचारले हे प्रभू भाग्य खरोखरच आधीच लिहिलेले असते का श्रीकृष्ण म्हणाले जन्म मृत्यू आणि जीवनातील चढ उतार आधीच ठरलेले असतात पण आपण जे कर्म करतो ते आपले भाग्य बदलू शकते ज्या दिवशी तुमच्या मुलाचा जन्म झाला त्या दिवशी तुम्हाला एका विशेष संततीचे वरदान मिळाले होते पण त्या संततीला आव्हाने मिळणे आवश्यक होते जेणेकरून ती आपल्या जीवनात धैर्य साहस आणि पराक्रम विकसित करू शकेल त्याचे भविष्य केवळ त्यावेळी केलेल्या कर्मांवरच अवलंबून नसते तर हे तुमच्या मागील जन्मांतील कर्मांचे परिणाम आहेत श्रीकृष्ण म्हणाले हे राजन भाग्य आणि कर्म यामध्ये खूप गहन संबंध आहे आपले कर्मच आपले भाग्य निर्माण करतात म्हणूनच आपल्याला जीवनात आपल्या कर्मांना नेहमी धर्म आणि सत्याच्या मार्गावर ठेवले पाहिजे हे राजन तुमच्या जीवनात जे काही घडते ते तुमच्या मागील जन्मातील कर्मांचे परिणाम आहे जर तुमचा मुलगा विकलांग जन्मला असेल तर हे त्याच्या आत्म्याच्या मागील जन्मातील कर्मांचे फळ आहे जेव्हा तुम्ही एक पुण्य आत्मा म्हणून जन्म घेता तेव्हा तुमच्या जीवनात अडचणी आणि संघर्ष नक्कीच येतात कारण या जगात प्रत्येक का आत्म्याला काही ना काही कष्ट सहन करावे लागतात जेणेकरून ती आपली मागील कर्मे संपवू शकेल पण लक्षात ठेवा तुमच्या मुलाच्या जीवनातील अडचण ही त्याची परीक्षा आहे जर त्याने धैर्य आणि साहसाने या अडचणींचा सामना केला तर तो आपले भाग्य बदलू शकेल एक दिवस तो तेच कार्य करेल ज्याची तुम्ही तुमच्या जीवनात कल्पना केली होती मित्रांनो मग राजा धर्मराज यांनी विचारले हे प्रभू मी आणि माझा मुलगा आपले भाग्य बदलू शकतो का श्रीकृष्ण म्हणाले नक्कीच तुम्ही दोघेही आपले भाग्य बदलू शकता तुमच्या मुलाच्या जन्माच्या वेळी जी विकलांगता होती ती त्याच्या कर्मांचे फळ होते पण त्याचे भविष्य तुमच्या चांगल्या कर्मांवर अवलंबून आहे जर तुम्ही त्याला धैर्य साहस आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण केले तर तो आपले भाग्य बदलू शकतो तुमच्या चांगल्या कर्मांच्या परिणाम स्वरूप तो एक दिवस महान बनेल आणि राज्याचा भार सांभाळण्यास सक्षम होईल मित्रांनो मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले भाग्य हे एका चक्रासारखे आहे जे कर्मांच्या आधारावर फिरत राहते जेव्हा तुम्ही चांगली कर्मे करता तेव्हा तुम्ही आपले भाग्य सुखमेय बनवू शकता मग पुढे श्रीकृष्ण यांना राजा धर्मराज म्हणाले भाग्य निश्चितपणे मागील कर्मांशी जोडलेले असते का श्रीकृष्ण म्हणाले हो पण ते बदलण्याची ताकद तुमच्या हातात आहे जर तुम्ही चांगली कर्मे केली तर ती तुमचे भाग्य देखील सुधारू शकतात तसेच भक्ती साधना आणि सेवेने भाग्य बदलले जाऊ शकते देवाच्या भक्तीने आपण ईश्वराला प्रसन्न करून आपले भाग्य बदलू शकतो जर तुम्ही तुमच्या पुत्राला धैर्य आणि आत्मविश्वासाने जीवनातील संघर्षांचा सामना करण्याचे शिक्षण दिले तर तो आपले भाग्य बदलू शकतो राजा धर्मराज यांनी भगवान श्रीकृष्णांच्या विचारांना पूर्णपणे आत्मसात केले आणि आपल्या पुत्राला योग्य शिक्षण देण्याचा संकल्प केला त्यांनी आपल्या पुत्राला कठीण परिस्थितीतही धैर्याने आणि आत्मविश्वासाने जीवन जगण्याची प्रेरणा दिली काळाच्या ओघात त्या विकलांत पुत्राने आत्मविश्वासाने आणि अडचणींशी लढा देत समाजात महत्वपूर्ण स्थान प्राप्त केले त्याच्या संघर्षशीलतेने आणि धैर्याने राज्यात त्याचा सन्मान वाढला श्रीकृष्ण म्हणाले हे नारद हे समजून घ्या की भाग्य एक सतत चालणारी प्रक्रिया आहे जी कर्मांच्या आधारावर बदलत राहते जे लोक त्यांच्या जीवनात चांगली कर्मे करतात आणि देवाच्या शरण जातात त्यांचे भाग्यही बदलते हे फक्त कर्म नसते तर हे जीवनातील संघर्ष आणि कर्मांचे परिणाम असते मित्रांनो मग श्रीकृष्णांनी नारदांना सांगितले ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात जे काही घडते ते आपल्या मागील कर्मांचे फळ असते भाग्य आणि कर्माचा निश्चित असा कोणताही प्रारूप नाही आपले कर्म आपले भाग्य बदलू शकते मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की जर आपण चांगली कर्मे केली सत्याच्या मार्गावर चाललो आणि ईश्वराचे ध्यान केले तर आपण आपले जीवन बदलू शकतो मग श्रीकृष्णांनी नारदांना सांगितले हे नारद हे विश्वकर्मांचे आरसे आरस्य आहे जो जसा कर्म करतो त्याला तसा फल मिळतो मनुष्याने लक्षात ठेवले पाहिजे की माता पित्यांची सेवा दुसऱ्यांची मदत आणि ईश्वराचे ध्यान हा सर्वात मोठा धर्म आहे जो मनुष्य आपल्या मागील जन्मात कोणता पाप करतो किंवा कोणाला त्रास देतो त्याला केवळ नरकातील भयंकर यातना सहन कराव्या लागतात असे नाही तर तो जन्म जन्मांतरपर्यंत त्या कष्टांचा अनुभव घेतो परंतु जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो कारण हे जग एक संधी आहे धर्म सेवा आणि सत्यच मनुष्याचे खरे जीवन आहे मनुष्याने हे समजले पाहिजे की मृत्यूनंतर फक्त त्याची चांगली कर्मेच त्याच्यासोबत जातात मित्रांनो ही कथा आपल्याला शिकवते की आपले भाग्य आपल्या मागील कर्मांचे फळ आहे प्रत्येक पापाचा दंड आणि प्रत्येक पुण्याचे फळ निश्चित असते हे मनुष्य तुझ्या कर्मांवर लक्ष केंद्रित कर स्वार्थ पाप आणि अहंकाराचा त्याग कर धर्म सत्य आणि सेवेचा मार्ग स्वीकार कारण हाच जीवनाचा सर्वात मोठा सत्य मार्ग आहे मित्रांनो श्रीकृष्णांनी नारदांना गरुड पुराणाचे रहस्य सांगितले मित्रांनो भाग्य निश्चितच जन्माआधी लिहिले जाते परंतु आपण आपल्या जीवनातील संघर्ष सत्य धर्म आणि ईश्वराच्या भक्तीने आपले भाग्य बदलू शकतो मित्रांनो गरुड पुराणात भाग्याचा लेखा जोखा आणि कर्मांविषयी स्पष्टपणे उल्लेख आहे परंतु मनुष्य आपल्या कर्मांनी संघर्षांनी आणि ईश्वराच्या भक्तीने आपले जीवन बदलू शकतो मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की जीवन हे एका पेरलेल्या शेता शेतासारखे आहे मनुष्य शेतात जे बी पेरतो त्याला त्याचेच फळ मिळते त्याचप्रमाणे मनुष्य त्याच्या जीवनात जे कर्म करतो त्याचे पुढच्या जन्मात त्याला त्याच स्वरूपात फळ मिळते म्हणून मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा मनुष्याचा जन्म होतो तेव्हा त्याच्या मागील कर्मांच्या आधारावर त्याचे भाग्य आधीच लिहिले जाते आणि त्या ते मनुष्याबरोबर तेच घडते जे त्याच्या जन्माआधी त्याच्या भाग्यात लिहिलेले असते जे कोणीही टाळू शकत नाही परंतु सत्य धर्म आणि सेवेद्वारे ईश्वराला प्रसन्न करून आपण आपले भाग्य बदलू शकतो हिंदू धर्माचा सर्वात मोठा धर्मग्रंथ गरुड पुराण आहे ज्यात मनुष्याच्या जीवन मृत्यू भाग्य आणि कर्मांविषयी विस्ताराने माहिती दिली आहे हा पुराण हिंदू धर्माच्या अठरा महापुराणांपैकी एक आहे आणि या पुराणात जन्म मरण पुनर्जन्म कर्म आणि आत्म्याच्या मार्गाविषयी संपूर्ण विस्ताराने माहिती दिली आहे मित्रांनो गरुड पुराणानुसार मनुष्याचे भाग्य त्याच्या मागील कर्मांवर अवलंबून असते गरुड पुराण जो विष्णू पुराणांपैकी एक प्रमुख ग्रंथ आहे जीवनातील रहस्ये आणि मानवी कर्मफळ याबद्दल सांगतो गरुड पुराणामध्ये श्रीकृष्णांना साक्षात भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते मित्रांनो गरुड पुराणामध्ये श्रीकृष्ण सांगतात की मनुष्याने आपल्या जीवनात चांगली कर्मे करावी आणि सत्याच्या मार्गावर चालावे अशा प्रकारे ईश्वराला प्रसन्न करून आपण आपल्या भाग्यात होणाऱ्या घटनांपासून वाचू शकतो आणि येणाऱ्या भाग्याला बदलू शकतो मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्णांनी मनुष्याला जीवन जगण्यासाठी तीन मुख्य उपदेश दिले आहेत ज्यांच्या मार्गावर चालून आपण आपल्या भाग्याचे कर्म बदलू शकतो मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण ही सर्व माहिती गरुड पुराणातून दिली आहे हा व्हिडिओ अर्धवट सोडण्याची चूक अजिबात करू नका म्हणूनच या ज्ञानवर्धक ज्या प्रस्तुतीला शेवटपर्यंत नक्कीच पहा मनुष्याचा जन्म एका विशेष उद्देशासाठी असतो जो मनुष्य आपल्या मागील जन्मात पाप करतो तो या जन्मात त्या पापाचे फळ भोगतो कारण मनुष्याच्या जन्माआधीच त्याचे जन्मापासून मृत्यूपर्यंतचे भाग्य निश्चित केलेले असते मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्णांनी सांगितले आहे की मनुष्याने नेहमी धर्म आणि सत्य यांचे पालन केले पाहिजे यामुळे आपण आपल्या मागील जन्मातील पापांपासून वाचू शकतो ईश्वराच्या भक्तीने आपण आपले जीवन बदलू शकतो आणि उंची गाठू शकतो मित्रांनो हे जीवन एक अमूल्य देणगी आहे याचा अपव्यय करू नका योग्य कर्मे आणि धर्माचे पालन करून आपण आपल्या जीवनाला आणि पुढच्या जन्मातील घटनांना वाचवू शकतो हे केवळ तुमच्यासाठीच नाही तर संपूर्ण समाज आणि जगासाठी प्रेरणेचा स्रोत बनू शकते मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्ण सांगतात की मनुष्याने नेहमी आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे कारण आई वडिलांच्या चरणांमध्येच तिन्ही लोकांचे स्वर्ग आहे जे लोक आई वडिलांचा आदर करत नाहीत त्यांना केवळ नरकातील भयंकर यातनाच सहन कराव्या लागत नाहीत तर पुढच्या जन्मातही त्यांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो जे मनुष्य आई वडिलांचा सन्मान करत नाहीत ते जन्म जन्मांतर त्यांच्या कर्मांचे फळ भोगत राहतात म्हणूनच आई वडिलांची सेवा करणे आणि त्यांचा आदर करणे हे मनुष्याचे सर्वात मोठे धर्म आहे मित्रांनो गरुड पुराणात श्रीकृष्ण सांगतात की मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू त्याचा अहंकार आहे अहंकार मनुष्याला त्याच्या कर्मांपासून दूर करतो ज्या मनुष्याच्या मनात अहंकार प्रवेश करतो तो मनुष्य आपले जीवन संकटांच्या दिशेने नेतो असा व्यक्ती केवळ नरकात भयंकर यातना भोगत नाही तर त्याचे येणारे भाग्य सुद्धा नरकाच्या दिशेने जाते मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की हे जीवन आपल्या कर्मांचे फळ आहे हे ग्रंथ आपल्याला हे समजण्याची प्रेरणा देते की आपल्या जीवनात धर्म सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हाच सर्वात मोठा कर्तव्य आहे आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च योनी प्राप्त करण्यासाठी मनुष्याने आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे गरुड पुराण हिंदू धर्मातील महान ग्रंथांपैकी एक आहे हे ग्रंथ आपल्याला जीवन योग्य दिशेने नेण्यासाठी मार्गदर्शन करते हे ग्रंथ आपल्याला शिकवते की मनुष्याचे भाग्य त्याच्या कर्मांचे आणि ईश्वराच्या इच्छेचे परिणाम आहे गरुड पुराणात मनुष्याच्या सर्व घटनांचे आणि वर्तमान जीवन कसे जगावे याचे विस्तृत वर्णन आहे मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की भाग्य केवळ कर्मांचे फळ आहे जरी भाग्य जन्माआधी लिहिले गेलेले असले तरीही आपण आपल्या कर्मांनी ते बदलू शकतो मित्रांनो जीवन एक दुर्मिळ संधी आहे याला योग्य दिशेने नेऊन ने आपण आपली आत्मा मोक्षाकडे अग्रसर करू शकतो धन्यवाद मित्रांनो गरुड पुराणामधून सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चला यामुळे तुमचे येणारे जीवन खूप आनंदी होईल मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा त्याचबरोबर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्रीकृष्ण जय माता लक्ष्मी